विधानसभेच्या निवडणुका झाल्या, निवडणुकीच्या नंतर निकालही लागले, महायुतीला खरं तर भरभरून यश मिळालं आणि त्याच्यानंतर आपण पाहतोय नुकतीच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतलेली आहे. उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे आणि दुसरीकडे आपण पाहतोय अजितदादा पवार यांनी देखील उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. या शपथेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये सोशल मीडियावरती आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पणी सुरू झाल्या. खरं तर फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात नेमकं चाललंय तरी काय, लोक अशा पद्धतीने का कमेंट्स करत आहेत, याच्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पराभव म्हणायचं काय, मग पराभव का म्हणायचं, या सर्व प्रश्नांची उत्तरं ज्या पद्धतीने आपण पाहतोय पेशवाई आली, फडणवीस साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि पेशवाई आली असं एका उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाचं, निवृत्त न्यायाधीशाचं स्टेटमेंट आलं, त्यांनी फेसबुक पोस्ट देखील लिहिली आणि त्यानंतर आपण पाहतोय सोशल मीडियावरती पेशवाई आली पेशवाई आली अशी कोल्हेकुई सुरू झाली. परंतु असं म्हणणारे लोक हे संविधानाच्या विरोधी आहेत, ते संविधान द्रोही आहेत. कसे द्रोही आहेत पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभेच्या निवडणुकीच्या नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतली आणि शपथ घेतल्यानंतर आपण पाहतोय की पेशवाई आली पेशवाई आली असं म्हणून विरोधकांनी सोशल मीडियामध्ये आणि व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये टीका टिप्पणी केली. खरं तर भारतीय संविधान काय सांगतं त्याआधी आपण बघूया, ज्यांनी संविधान लिहिलं असे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय म्हणतात, देशाची लोकशाही कशी राहिली पाहिजे. तर देशाची लोकशाही कशी राहिली पाहिजे ते लोकशाहीची व्याख्या करताना असं म्हणतात, समता म्हणजे लोकशाही. खरं तर आपल्याला माहीत असतं की लोकशाहीची व्याख्या आपण नेहमी अभ्यासत असताना आपल्याला अब्राहम लिंकनची व्याख्या माहीत असते. लोकांनी लोकांसाठी चालवलेलं शासन किंवा लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं शासन म्हणजे लोकशाही. जर आपल्याला ही डेफिनेशन माहीत असेल तर संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही डेफिनेशन देखील आपल्याला माहीत असणं तितकंच गरजेचं आहे. कारण ज्या पद्धतीने आज पेशवाई आली पेशवाई आली हे दोन हजार चोवीस मध्ये आपण म्हणत आहात, याचा अर्थ आपण खऱ्या अर्थानं लोकशाही द्रोही आहोत का? कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात लोकशाही म्हणजे समता आणि समता म्हणजे लोकशाही. आणि म्हणून ज्या पद्धतीने फडणवीस साहेबांना टार्गेट केलं जात आहे, पेशवाई आली लोक असं का म्हणतात, कारण देशाचे मुख्य राज्याचे मुख्यमंत्री म्हणून खरं तर फडणवीस साहेबांनी शपथ घेतलेली आहे आणि शपथ घेतल्यानंतर पेशवाई आली मान्य आहे, पेशवाईतल्या काही चुका झाल्या असतील परंतु त्या चुकाचा संबंध आजच्या लोकशाहीशी जोडणं हे चुकीचं होईल. कारण याच्या आधी जर आपण विचार करायला गेलं तर बऱ्याच वेळा मोठ्या मोठ्या नेत्यांचे देखील स्टेटमेंट हे खरं तर जाणीवपूर्वक फडणवीस साहेबांच्या विरोधामध्ये आले. म्हणजे एकीकडे आपण जाती अंताचं आंदोलन करायचं आणि जाती अंताचं आंदोलन करत असताना या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये खरं तर पुरोगामी महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय की या पुरोगाम्यांचे प्रतिगामी चेहरे आता उघडे पडलेले आहेत. कारण प्रत्येक जण ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांना टार्गेट करतोय याच्यावरून एक लक्षात येतं की संविधानिक प्रक्रिया, समता म्हणजे लोकशाही आणि लोकशाहीतली कुठलीच घटना कुठली घटना या लोकांना मान्य नाही. का मान्य नाही? तर देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मण आहेत म्हणून त्या व्यक्तीला आपण टार्गेट करतोय का, हे देखील प्रश्न स्वतःला या लोकांनी विचारला पाहिजे. कारण या देशाचं संविधान धर्मनिरपेक्षता सांगते, या देशाचं संविधान समता, स्वातंत्र्य, बंधुत्व, न्याय सांगते आणि मग अशा संविधानाच्या माध्यमातून संविधानिक निवड प्रक्रियेतून देवेंद्र फडणवीस जर या राज्याचे मुख्यमंत्री झाले असतील तर या लोकांनी खरं तर अशा कमेंट्स करून हे लोक या संविधानाचा आणि या लोकशाहीला विरोध करत आहेत. कारण पेशवाईतल्या चुका झाल्या नाही झाल्या तो भाग निराळा, परंतु एकोणीसशे सत्तेचाळीसच्या नंतर भारतामध्ये संविधान आपल्या अस्तित्वात आलं, एकोणीसशे पन्नास नंतर संविधान लागू झालं आणि भारत एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वतंत्र झाला आणि त्यानंतर भारताची संसदीय लोकशाही निर्माण झाली आणि या संसदीय लोकशाहीमध्ये कुणीही निवडणुकीला उभा राहू शकतो आणि कुणीही नेता होऊ शकतो आणि कुणीही मंत्री होऊ शकतो, फक्त त्याला जनतेने निवडून दिलं पाहिजे. आणि मग या लोकशाही प्रक्रियेतून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून एक ब्राह्मण व्यक्ती जर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर बसली म्हणून इथल्या बाकी धनदांडग्यांना आणि जात दांडग्यांना याचा जर याचं दुःख होत असेल तर हा लोकशाहीचा पराभव आहे. कारण आपण पाहतोय गेल्या चौदा महिन्यापासून म्हणा किंवा जेव्हा दोन हजार चौदाच्या नंतरचं जे काही सत्ताकारण महाराष्ट्रात बदलत गेलं आणि जसेही देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले तेव्हापासून खरं तर देवेंद्र फडणवीस यांच्यावरती ब्राह्मण म्हणून वारंवार त्यांना टार्गेट केलं जात आहे. जर आपण अशा पद्धतीने वागत असू तर शिव फुले शाहू आंबेडकरांचा हा महाराष्ट्र खरंच पुरोगामी आहे का ही म्हण ही खरं तर म्हणताना शंका येते. कारण छत्रपती शिवरायांच्या जर विचाराचे आपण असू तर अष्टप्रधान मंडळामध्ये जे ब्राह्मण होते आणि मग काय शिवरायांचा त्या ब्राह्मण जात म्हणून त्यांना विरोध होता का? नाही. इकडे आपण पाहतोय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आंदोलनाचा जरी विचार करायला गेलं तर बाबासाहेबांच्या आंदोलनामध्ये अनेक ब्राह्मण मंडळी होती. जेव्हा आपण पाहतोय महाडचा सत्याग्रह होता, या महाडच्या सत्याग्रहाला ब्राह्मण मंडळी त्याच्यासोबत होती, त्यांना सोबत घेऊ नका म्हणून अनेकांनी त्यांना तशी अटही टाकलेली होती, परंतु ती अट धुडकावून बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सोबत या आंदोलनामध्ये, या समतेच्या लढ्यामध्ये ब्राह्मण समुदायाला सोबत घेतलेलं होतं, त्यांच्या नेत्यांना सोबत घेतलेलं होतं. याचा अर्थ समतेचं आंदोलन लढत असताना, समतेचा विचार मांडत असताना कुठला नेता, कुठलाही नेता खऱ्या अर्थानं शिवाजी महाराज असू द्यात, बाबासाहेब आंबेडकर असू द्यात किंवा महात्मा ज्योतिराव फुले असू द्यात, यांना समता प्रस्थापित करायची होती. परंतु आज आपण पाहतोय ज्यांच्या नावानं हा महाराष्ट्र ओळखला जातो त्या महाराष्ट्रामध्ये एक ब्राह्मण मुख्यमंत्री झाला म्हणून इथल्या बहुजनांचं पोटसूळ उठलेलं आहे. बहुजनांचं म्हणता येणार नाही, परंतु काही ढोंगी आहेत. थोडक्यात काय तर ब्राह्मणेतरांचा जो ब्राह्मणी चेहरा आहे तो पुन्हा नव्यानं पुढे आलेला आहे आणि जाणीवपूर्वक देवेंद्र फडणवीस साहेबांचा उल्लेख पेशवाई आली असा करत आहेत. म्हणजे याचा अर्थ असा आहे का, तुम्ही एखाद्या व्यक्तीची जात पाहून टार्गेट करत असाल तर मग त्यांनी देखील इथल्या ब्राह्मणेतरांना शूद्र म्हटलं तर बिघडलं कुठं? म्हणजे आपल्यावर जेव्हा येतं तेव्हा मात्र ते अजिबात स्वीकारायचं नाही आणि त्यांना मात्र जातीच्या आणि धर्माच्या नावानं टार्गेट करायचं, त्यांच्यावर टीका टिप्पणी करायची, हे खरं तर लोकशाहीला शोभणार नाही आणि फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला शोभणार नाही. हा खऱ्या अर्थानं पुरोगामी महाराष्ट्राचा प्रतिगामी चेहरा आणि ब्राह्मणेतरांचा हा ब्राह्मणी कावा म्हणायला खरं तर इथं वाव मिळतो. कारण आज ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीस साहेबांनी जे सहन केलं ते महाराष्ट्रातल्या कुठल्याच मुख्यमंत्र्याच्या वाट्याला आलेलं नाही. आणि मग एकीकडे आपला जातीचा अंत करायचा आहे, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून मिरवायचा आहे, समतेचा महाराष्ट्र म्हणून मिरवायचा आहे, फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून मिरवायचा आहे, परंतु सोशल मीडियावरती व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये जिकडे तिकडे मात्र ब्राह्मण म्हणून ज्या पद्धतीने फडणवीस साहेबाला टार्गेट केलं जातंय त्यांच्या नक्कीच कार्यकर्त्यावर तुम्ही टीका टिप्पणी केल्या पाहिजे. हे लोकशाहीमध्ये आपल्याला अधिकार देखील दिलेला आहे. त्यांच्या त्यांच्या कार्यावरती, त्यांच्या धोरणांवरती आपण टीका नक्कीच केल्या पाहिजे, परंतु जाणीवपूर्वक त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यामध्ये डोकवायचं, त्या व्यक्तीच्या व्यक्तिगत आयुष्यातल्या काही गोष्टी जाणीवपूर्वक काढायच्या आणि सोशल मीडियावरती, समाज माध्यमावरती बोलायचं, जात म्हणून हिनवायचं, त्यांना टार्गेट करायचं, हे खरं तर लोकशाहीला शोभणार नाही आणि हे फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्राला देखील शोभणार नाही. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून त्यांना आपण टार्गेट करणार असाल तर त्यांच्यासारखं खऱ्या अर्थानं एक अभ्यासू नेतृत्व या महाराष्ट्राला भेटलं आणि संविधानाच्या दृष्टीने भेटलं, संविधानाच्या प्रक्रियेतून ते जन्माला आलं. ते काय राजाचा मुलगा राजा म्हणून जन्माला आलेला नाही, तर सहन करावं लागतं. खरं तर देवेंद्र फडणवीसांवर टीका करणं सोपं आहे, परंतु देवेंद्र फडणवीस होणं मात्र प्रचंड अवघड आहे. कारण ज्या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक संख्येनं संख्येनं ज्यांचा समुदाय आहे, जे लोक थोडक्यात आपण असं म्हणूयात ब्राह्मण आणि ब्राह्मणेतर असं आपण समजून घेण्यासाठी जर म्हटलं तर ब्राह्मणेतरांची संख्या भरपूर आहे आणि एवढ्या लोकांना एवढ्या लोकांचं ट्रोलिंग आपल्या अंगावर घ्यायचं आणि अतिशय संयमाने या सगळ्या प्रश्नाला उत्तर देण्याचं कार्य खरं तर फडणवीस साहेबांना गेल्या दहा वर्षापासून आपण पाहतोय ते करत आहेत. आणि मग ते जेव्हा या पदावर बसतात तेव्हा त्यांच्यावर तेवढ्या मोठ्या प्रमाणात टीका करून सुद्धा ते कुठल्याच टीकेला भीक घालत नाहीत, ते शांत चित्तानं उत्तर देतात. हे खरं तर महाराष्ट्राचा एवढा चांगला नेता भेटल्याचं भाग्य हे महाराष्ट्राने लक्षात घेतलं पाहिजे. जात म्हणून आपण त्यांना टार्गेट करणार असाल तर आपल्याही जातीबद्दल कोणी काही विधानं केली तर ते आपल्याला वाईट वाटले नाही पाहिजे. म्हणजे एकूणच काय, माझ्यावर जेव्हा येतं तेव्हा मी मात्र माझ्या जातीच्या बद्दलचं बोलणं मी सहन करणार नाही, परंतु ब्राह्मण म्हणून पेशवाई आली पेशवाई आली, मला मोठं आश्चर्य वाटतं की या अनेकांच्या फेसबुक पोस्ट आहेत त्यामध्ये विशेषतः जर आपण पाहिली तर उच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती, निवृत्त न्यायमूर्ती खरं तर बी जी कोळसे पाटील असं म्हणतात की पेशवाई आली. त्यांना साधी गोष्ट आहे की आपण एवढ्या मोठ्या पदावर असणारी व्यक्ती पेशवाई आली म्हणून आपण फेसबुक पोस्ट लिहिता, याचं मोठं आश्चर्य वाटते. ज्या संविधान प्रक्रियेच्या आपण एकेकाळी भाग होतात, आपण न्यायदान करण्याचं काम काम करत होतात, मग आपण ब्राह्मण म्हणून वेगळा न्याय दिला का, किंवा एखादा दलित म्हणून वेगळा न्याय दिला का, शूद्र म्हणून एखाद्याला वेगळा न्याय दिला का? आणि मग असं जर न्याय प्रक्रिया करत नसेल तर एवढ्या मोठ्या पदावर असणाऱ्या व्यक्तीनं पेशवाई आली अशी पोस्ट लिहिणं खरं तर चुकीचं आहे. तेच नाही तर इतरांच्याही आपण बाबतीमध्ये पाहिलं, अनेकांनी सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणामध्ये लिखाण केलं आणि देवेंद्र फडणवीस यांना ट्रोल करायला सुरुवात केली. म्हणजे याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्रामध्ये जातीय समीकरण आपल्याला अपेक्षित होते, धनदांडग्या जाती पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये असाव्यात का, आणि याच्यासाठीच आपण हे सर्व करत आहात आणि स्वतःला मात्र आपण पुरोगामी म्हणून घेत आहात. ही खरं तर महाराष्ट्रातल्या लोकांना ही लाजिरवाणी बाब आहे. एकीकडे फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र सांगायचा आणि दुसरीकडे एक ब्राह्मण व्यक्ती राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसली म्हणून पेशवाई आली म्हणून त्यांचा त्यांना हिनवायचं, हे खरं तर या संविधानिक प्रक्रियेला, या लोकशाहीचा अपमान करण्यासारखं आहे, संविधानाचा अपमान करण्यासारखं आहे आणि पुरोगामी महाराष्ट्रातील महापुरुषांच्या विचाराला पायदळी तुडवण्याचं काम खरं तर ही ट्रोलिंग करणारी मंडळी करत आहेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून हा पुरोगाम्यांचा प्रतिगामी चेहरा दिसून येतोय. एकीकडे स्वतःला पुरोगामी समजायचं, जाती अंताची लढाई लढायची आणि दुसरीकडे मात्र ब्राह्मण असलेली व्यक्ती मुख्यमंत्री नको म्हणून त्याच्यावर टीका करायची, हे चुकीचं आहे. संघटनात्मक कौशल्य काय आहे? मग देवेंद्र फडणवीस नावाचा माणूस पुन्हा राज्याच्या मुख्यमंत्री पदावर बसतो कसा? तर स्वाभाविक आहे त्या पक्षाची संघटनात्मक बांधणी काय इथं ब्राह्मणेतरांना ती बांधणी करता आली नाही का? कारण ब्राह्मणेतर आपण पाहतोय की आज तागायत जो काही बहुजन वर्ग स्वतःला समजतो त्यांनी संघटनात्मक बांधणी ज्या पद्धतीने करायला पाहिजे ती केलेली नाही आणि मग कुठेतरी आपण ईव्हीएम सारखं फुसगावणं आपण उभं करतो. संघटनात्मक कौशल्य जर बघायला गेलं तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांकडे आहे. म्हणजे पक्ष स्वपक्षातून झालेला विरोध असू द्यात किंवा आपण ब्राह्मण आहोत म्हणून महाराष्ट्राने त्यांना केलेलं टार्गेट असू द्या, या सगळ्या गोष्टीतून ती व्यक्ती बाहेर पडते, स्वपक्षातील विरोधकांच्या विरोधकांवर देखील विजय मिळवते आणि हे सर्व जे काय आहे हे संघटनात्मक कौशल्याचा परिणाम आहे. आणि मग संघाचं जे काही काम आहे ते गावागावामध्ये संघ फिरत गेला, संघाची माणसं फिरत गेली, ही संघटनात्मक बांधणी त्या पक्षाने केली आणि त्याचं यश कुठेतरी त्या पक्षाला मिळालं, हे मात्र आपण मान्य करत नाही. संघटनात्मक बांधणी करण्याचं काम <clears throat> खरं तर पुरोगामी संघटना पण करू शकतात, त्यांना का जमलं नाही? कारण या संघटना आपण जात सोडली नाही. या पुरोगामी संघटना स्वतःला समजतात. खरं तर ह्या पुरोगामी मी म्हणत नाही, ह्या ढोंगी पुरोगामी संघटना आहेत. आपण एकीकडे जाती अंताची लढाई लढायची, त्या पुरोगामी संघटना उभ्या करायच्या आणि दुसरीकडे मात्र एखाद्या व्यक्तीचा धर्म पाहून त्याला टार्गेट करायचं, हे खरं तर पुरोगामी या शब्दाला मान्य नाही आणि संविधानालाही मान्य नाही. आणि म्हणून ते पुरोगामी संघटनांना का जमलं नाही? आपण जात सोडली नाही म्हणून आपल्याला ते जमलं नाही, आपण सरंजामी मानसिकतेमध्ये होतो. तेवढंच नाही तर महाराष्ट्रामध्ये आपण पाहतोय, मध्यंतरी शरद पवार साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं की पूर्वी पूर्वी छत्रपती हे पेशव्यांना नेमायचे, आता वेळ उलटी आलेली आहे, आता पेशवे छत्रपतींना नेमतात. या प्रकारचं जे विधान आहे हे विधान खरं तर पुरोगामी महाराष्ट्रातल्या एवढ्या मोठ्या ज्येष्ठ नेत्याला शोभणारं नाही आणि ते संविधानाला देखील अपेक्षित नाही, ते इथल्या लोकशाहीलाही अपेक्षित नाही. आणि मग अशा विधानामुळे काय होतं की जनतेमध्ये संभ्रम निर्माण होतो आणि मग पुन्हा एकदा जात घट्ट करण्याचं काम खरं तर असे नेते मंडळी करत असतात. आणि म्हणून आपण पाहतोय आज महाराष्ट्रामध्ये, त्याच्या आधी आपण एक प्रकरण पाहिलं होतं, त्यांच्याच कुटुंबातल्या सुप्रियाताई सुळे यांनी मध्यंतरी पेशवाई पगडी घालण्यास नकार दिला. ठीक आहे, तो त्यांचा अधिकार आहे, त्यांनी नकार नक्कीच द्यावा, त्याच्याबद्दल आपलं काही मत नाही. परंतु मग ती पगडी पेशवाईची असो की शिंदेशाहीची असो की फुलेंची पगडी असो, ती पगडी कुणाची असो, त्या प्रत्येक पगडीच्या पाठीमागे कुठेतरी त्या त्या जातीचा अहंकार दडलेला आहे. मग ती पेशवाईची पगडी असेल किंवा पुणेरी पगडी म्हणा किंवा कुठलीही पगडी म्हणा, प्रत्येक पगडीच्या पाठीमागे एक एका जातीचा विशिष्ट जात समुदायाचा वास आहे, हे आपल्याला मान्य केलं पाहिजे. आणि मग अशा पगड्या नाकारल्या तर काही हरकत नाही, त्यांनी त्या नाकाराव्यात, ते त्यांचं मत आहे, त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे. परंतु आज ज्या पद्धतीने ब्राह्मणेतरांनी जो ब्राह्मणी कावा घेतलेला आहे आणि त्या काव्यातून जाणीवपूर्वक पेशवाई आली असं म्हणून ज्या पद्धतीने लोक सोशल मीडियावरती देवेंद्र फडणवीस साहेबांना हिनवत आहेत, हे खरं तर या देशाच्या लोकशाहीला, संविधानाला मान्य नाही, हा संविधान द्रोह आहे असंच या ठिकाणी म्हणावं लागेल. धन्यवाद.